अंगणवाडी सेविकांचा संप तूर्तास स्थगित करण्यात आला असल्याची माहिती कृती समितीकडून देण्यात आले आहे. तसेच या बैठकीमध्ये अनेक लेखी मागण्या सरकार समोर ठेवण्यात आल्या आहेत. अनेक दिवसापासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकांचा त्यांच्या न्याय हक्कांसाठीचा आणि मागण्यासाठी सुरू असलेला संप अखेर शासन मोडीत काढण्यात यशस्वी झाले असल्याचे दिसून आले आहे. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर कोणताही ठोस निर्णय न घेता सरकारने नुसत्या आश्वासनावरच अंगणवाडी सेविकांची अखेर बोळवण केली इतकंच. अनेक दिवसापासून संप करणाऱ्या अंगणवाडी सेविका सरकारकडे त्यांच्या मागण्या फक्त त्यांच्या विचार आधीच ठेवू शकल्या इतकंच. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आपल्या कामावर रुजू होणार आहेत. आणि प्रदीर्घ काळानंतर चिमुकल्यांच्या चिवचिवाटामध्ये अंगणवाड्या गजबजलेल्या दिसून येणार आहेत.